नमस्कार, मी बजरंग गारे. मी रियांश मल्टीट्रेड प्रायव्हेट लिमिटेडमध्ये आरोग्य सल्लागार म्हणून काम पाहतो. आपण मावळ तालुक्यातील कातवी ह्या गावी आलेलो आहात. या ठिकाणी मी ताईंना याच्यामध्ये अमृत ज्यूस दिलं होतं आणि पायलोराईट्स त्यांच्या आजारावर दिलं होतं. ताई, आपलं नाव सांगा.
माझं नाव कविता गणेश चव्हाण.
बरं. आपण ह्या ठिकाणी आपल्याला काय आजार होता त्याबद्दल माहिती द्या.
मला जवळजवळ 3 ते 4 वर्ष हा मूळव्याधाचा आजार होता. त्यावरती मी उपचार करत होते. सुरुवातीला मी होमिओपॅथिक म्हणून गोळ्यांचा मी उपयोग केला, पण त्याचा काही उपयोग झाला नाही मला. आणि एवढे दिवस मी त्रास करत होते, त्यामुळे मला जास्त त्रास व्हायला लागला. मग मी अमृत ज्यूस म्हणून या औषधाचा पुरेपूर उपयोग झाला मला. एक महिना मी पूर्ण गोळ्यांचा डोस घेतला, त्यातून एक महिन्यात मला बराचसा फरक जाणवला. त्यामुळे आता तुम्ही पण हा उपचारासाठी तुम्ही पण करू शकता.
ओके, धन्यवाद.